अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. तर आज श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची? खूप जण म्हणतात आता आम्हाला माहिती झालेलं आहे कशी करायची महाराजांची सेवा, पण खूप जण नवीन आहे, त्यांना माहिती नाही महाराजांची सेवा कशी करायची. महाराज खूप कडक आहे असे खूप जण सांगतात. आम्ही जेव्हा लहान होतो किंवा मी जेव्हा लहान होतो तेव्हा खूप जण म्हणायचे हे कडक बाबा आहे, यांची सेवा नाही करायची. खूप जण सांगायचे सोवळे ओवळायचे नियम. आणि खूप जण असे आहे की खूप वर्षापासून सेवा करता, पण त्यांना आता मन राहिलं नाही या सेवेमध्ये, त्यांना सेवा करायची नाही वाटत. जे नवीन आहे त्यांच्यासाठी एक नवीन ऊर्जा, आणि जे जुने सेवेकरी आहे किंवा जे पहिल्यापासून सेवा करतात त्यांच्यासाठी काही महत्वाच्या गोष्टी. ह्या दोन्ही गोष्टी मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे गुरुचरित्र पारायण आपण कधीही करू शकतो. महाराज जर समजून घ्यायचे असेल, सगळ्यात अगोदर आपल्याला दत्त अवतार समजून घ्यावा लागेल. सगळ्यात पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, मग महाराज. आणि महाराज हे अक्कलकोटमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ महाराज पिठापूर, पिठापूर कुरवपूर, नरसोबाची वाडी, गाणगापूर, कारंजा लाड, गिरनारी, अक्कलकोट. अक्कलकोटमध्ये जेव्हा महाराज आले तर ते एका ठिकाणी कधीही थांबले नाही. मी तुम्हाला अगोदरची पार्श्वभूमी सांगतोय. खूप जण म्हणतात ना महाराज सवळ, महाराज कडक होते, कडक आहे. तुम्ही काही चुकीचं काम कराल, तुम्हाला तिथल्या तिथं शासन भेटणार आहे. आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नये लोकात. जे खूप जण मिरवता दंभ भक्ती त्यांची काही कामाचं नाही. कारण की महाराजांना नेण्यासाठी बडोद्यामध्ये महाराजांना नेण्यासाठी त्यांनी पालखी सजवली, गुरुक्षेत्र पारायण बसवले, ब्राह्मण बसवले गुरुक्षेत्र पारायण करायला. महाराज गेले का? नाही. महाराज नर हरी आहे हे लक्षात ठेवा. खूप जण नवीन आहे तर नवीन कशी सेवा करायची? तुम्ही साधी आणि सोपी सेवा करा. तुम्ही जर महाराज कसं आहे, तुम्ही जर एक दिवसापासून सेवा करत असाल आणि तुम्ही जर 10 वर्षापासून सेवा करत असणार, जो मनापासून अंतःकरणापासून जो सेवा करतो ना, त्याच व्यक्तीला महाराजांची जी सेवा आहे ती पोहोचत असते. अंतःकरण पवित्र पाहिजे आपलं.
तुम्ही 10 वर्षापासून सेवा करताय, लोकांच्या टिंगोळ्या करताय, लोकांना नावं ठेवताय, लोकांना शिव्या घालताय, लोकांची निंदा करताय. तुम्ही केलेली सगळी सेवा तिथं स्वाहा त्या व्यक्तीला जाते, विनामूल्य त्या व्यक्तीला जाते. करून बघा तुम्ही. तुम्ही गुरुक्षेत्र पारायण करा, सगळं करा आणि लोकांची निंदा करा, हे असंच आहे ते तसंच आहे, सगळी केलेली सेवा आहे तुमची त्या व्यक्तीला सगळी जाते. म्हणून निंदा नालस्ती ह्या गोष्टी सोडून द्या. आता खूप ठिकाणी बघतो मी, असं मठ असेल, केंद्र असेल, खूप ठिकाणी बघतो ग्रुप करून बसलेले असतात आणि निंदा करता, या व्यक्तीची निंदा कर, त्या व्यक्तीची निंदा कर, त्या व्यक्तीची निंदा कर. काही कामाचं नाही, ते सगळं शून्य आहे. महाराजांचं लक्ष असतं. तुम्ही 10 वर्षापासून सेवा करत असाल, 50 वर्षापासून करत असाल, सगळं शून्य आहे जर तुम्ही दुसऱ्यांची निंदा करत असाल तर. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी लक्षात घ्या, श्री स्वामी समर्थ महाराजांनी कधीही जात पात धर्म पंथ लिंग हे कधीही भेदभाव केला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. असे खूप व्यक्ती आहेत ते महाराजांची सेवा करतात. महाराजांचा साधा आणि छोटा फोटो घरामध्ये ठेवा. महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये पाहिजे. मग गोटी असलेला फोटो चालेल का? सगळं असलेला फोटो चालतो, असं काही नाही. महाराजांना बंदिस्त करू नका तुम्ही. मठ असेल, केंद्र असेल, बंदिस्त नाही. महाराज चाराचारात आहे, आपल्या हृदयात आहे, महाराज आपल्या सोबत आहे. मग महाराजांचा साधा सोपा फोटो घरी आणा. महाराजांना 2 टाइम नैवेद्य दाखवायचं. नैवेद्यामध्ये काय दाखवायचं? तुम्ही वरण भात भाजी पोळी तुमच्या घरामध्ये जे तयार होईल ते महाराजांना दाखवा, नॉन व्हेज सोडून. खूप जण असे आहेत चहा आहे हे दाखवता. आणि महाराजांना दाखवलेला नैवेद्य तो प्रसाद तुम्ही सगळ्यांनी मिळून खायचा, तसंच नाही ठेवायचा. त्या प्रसादामध्ये पण खूप ऊर्जा आहे. आता एक सेवेकरी आहे आणि माझा पण अनुभव आहे की गुरुक्षेत्रामध्ये जेव्हा आपण नैवेद्य महाराजांना दाखवतो तो नैवेद्यामध्ये एक प्रकारची वेगळी ताकद असते, पोट भरून जातं. मग तसंच रोज नैवेद्य दाखवायचा, रोज महाराजांना नैवेद्य दाखवायचा, महाराजांना म्हणायचं महाराज जेवण करा. तुम्ही जसं महाराजांसोबत एकरूप होणार नाही तोपर्यंत महाराजांचा अनुभव तुम्हाला येणार नाही. महाराजांना म्हणायचं महाराज जेवायला चला, महाराज हे चला, बाहेर जायच्या वेळेस महाराजांना सांगून जायचं. ह्या दोन गोष्टी अवश्य करा. तुम्ही रोज जप जमला तर जप करायचा, 11 माळीच करावा असं काही नाहीये. 10 मिनिटं 15 मिनिटं जप करा, स्वामी चरित्राचे अध्याय वाचा, बस. आणि आपलं मन स्वच्छ ठेवा. सिग्नलवरचे जे नियम आहेत ते पाळा, बाकी दुसरं काहीच नाही. साधी आणि सोपी महाराजांची सेवा करायची आहे. नामस्मरण, महाराजांनी नामस्मरणाला खूप महत्व दिलेलं आहे. जेव्हा बाळप्पा महाराज होते त्यांना खूप लोक त्रास द्यायचे, विनाकारण काही काही बोलायचे.
तर त्यांना मन सेवेमधून त्यांचं मन उठलं. आजकाल खूप जणांचं सेवेमधून मन उठतं पा, सेवाच करावं वाटत नाही त्यांना. का बरं? त्याचे कारण काय आहे की त्याचे कारण असे आहे की तुम्ही परनिंदा करता, कोणाच्या घरी खात असेल आणि केलेली सेवा तुम्ही सांगत असणार आहे. या 3-4 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आपण काहीही केलं डाव्याचं उजव्याला कळलं नाही पाहिजे. आपण करणारे कोण आहे? पहिली गोष्ट आपण शून्य आहे, आपल्याला एवढी अवकात नाही आपली. महाराज करून घेता म्हणून होत असतं, हे गोष्ट लक्षात ठेवा. असे खूप जण आहे त्यांचं गाणगापूरमध्ये गुरुक्षेत्र पारायणच नाही होत, त्यांनी आयुष्यात कधीच गुरुक्षेत्र पारायण नाही केलं. आणि असे खूप जण आहे ते महिन्यातून, 2 महिन्यातून, 6 महिन्यातून गाणगापूरमध्ये जात असतात. आता मी जे तुम्हाला काही सांगतोय म्हणजे मी खूप ज्ञानी आहे का? नाही, मी शून्य आहे, मला पण अक्कल नाहीये, खरं बी फ्रँक, मला काही अक्कल नाही. पण महाराज काय करतात, रात्री उद्या काय व्हिडिओ करायचा हे रात्रीच मला हिंट देत असतात किंवा सांगत असतात, त्याप्रमाणे मी बोलत असतो. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या मनामध्ये एक चेंजेस निर्माण होईल. खूप जण म्हणतात आम्ही खूप दिवसापासून सेवा करतोय पण मन राहत नाही. नामस्मरण करा तुम्ही. नामस्मरण जर जास्त केलं तर तुम्ही महाराजांच्या जवळ जाणार. पर निंदा, पर स्तुती, पर ह्या गोष्टी बंद करा. कोणाबद्दल वाईट बोलू नका ना चांगलं बोलू नका. रोज नैवेद्य दाखवायचा, नामस्मरण जास्त करायचं. आणि महाराज कडक आहे का? खूप जण म्हणतात. जेव्हा आम्ही लहान लहान होतो तर आम्ही जायचो मठामध्ये, केंद्रामध्ये जायचो, तर खूप जण म्हणायचे की पाय धुवून या. मी लहान होतो, मी म्हणायचो मी आंघोळ करून आलो. <laughs> मी म्हणायचो बरोबर आहे ना, लहान असल्यामुळे मला लक्षात नाही, मी म्हणायचो मी आंघोळ करून आले, मग कशाला पाय धुवायचं. पण पाय धुतल्याने काय होत असतं, आपला जो ताण तणाव जो सगळा आहे तो पायामध्ये आहे. जेव्हा बघा तुम्ही नारायण असेल, नारायणचे लक्ष्मी पाय चेपत असते. का बरं? पाय चेपल्याने, ती सेवा केल्याने ते जे पुण्य आहे ते लक्ष्मीला भेटत असतं. तसंच आपण मठामध्ये, केंद्रामध्ये कुठेही गेलो तिथं जर पाय जर पहिले धुतले तर आपल्या डोक्यामधले वाईट विचार, आपल्या डोक्यामधले दुसऱ्यांबद्दल द्वेष भावना, आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार, मनामध्ये ताण तणाव, राग, रुसवा, हे सगळं आपल्या मनामध्ये असतं. हे सगळं बाहेर सोडून, हे सगळं पाय धुवून आपण महाराजांना भेटायला जात असतो. महाराजांना भेटायला गेल्यानंतर मग आपला सगळं ताणतणाव जातो. म्हणून आपण म्हणतो की आपल्याला मठामध्ये, केंद्रामध्ये आपल्याला खूप छान वाटतं, घरी वाटत नाही. कशामुळे? याच्यामुळेच. घरी पण आल्यानंतर तुम्ही पाय धुवा स्वच्छ. घरी आल्यानंतर घरामध्ये फोटो ठेवलेला असतो महाराजांचा, त्या फोटोला नमस्कार करायचा, त्या फोटोला दर्शन घ्यायचं, मुजरा करायचा महाराजांना. आणि मग मुजरा केल्यानंतर मग बाकीचे कामं आपण करू शकतो. महाराज कडक आहे का? कडक आहेत. पण महाराजांना जर तुम्ही स्वतः आई, वडील, बंधू सर्वस्व जर मानलं तर महाराज तुमच्यासाठी सर्वस्व असतात. महाराज पाठीशी असतात.
महाराज सोबत असतात, कधीही असतात, पण आपलं तेवढं मन निर्मळ पाहिजे, मनामध्ये किंतु परंतु नाही पाहिजे. आणि काहीही गोष्टी झाल्या तुमच्यासोबत, चांगल्या झाल्या वाईट झाल्या, तर तुम्ही महाराजांशी बोलत चला. मी हे गोष्ट फॉलो करतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यामध्ये कर्म ही गोष्ट असते. आता मला खूप जण असं त्रास देत असेल, काही करत असेल, मी त्यांना प्रतिक्रिया देत नाही. कारण की जो महाराजांची सेवा करतो, जो दत्त महाराजांची सेवा करतो, त्याचं शासन जे आहे, ज्याला त्रास द्यायचं, कोणी जरी त्रास दिला आपल्याला, महाराज बरोबर त्याला त्रास देत असतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. कधीही दत्त भक्त, स्वामी भक्त, गुरु भक्त, पतिव्रता स्त्री हिला विनाकारण त्रास देऊ नका. तुम्ही केलेली सगळी सेवा वाया जात असते. खूप जण म्हणतात ना, आम्ही 10 गुरुक्षेत्र केले, 15 गुरुक्षेत्र केले, कामच नाही होणार तुमचं. निंदा पहिले बंद करा. निंदानी खूप वाईट होतो. ग्रुप ग्रुप करून बसणं, याला नाव ठेवणं, त्याला नाव ठेवणं बंद करा. त्यापेक्षा जाणंच बंद करा. साधा आणि सोपा नियम, आपापली घरी सेवा करायची, ताण घ्यायचा नाही. अशा प्रकारे तुम्ही महाराजांची रोज सेवा करा. साधा फोटो आणा आणि ज्यांना सेवा करायला जमत नाही त्यांनी नामस्मरण करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्या. ताण तणाव करायचा नाही. दिवसभरातून 24 तासामध्ये महाराजांची आठवण करायची. नुसतं आपल्याला अडचण आली म्हणून महाराजांची आठवण काढायची का? नाही. नुसतं फक्त गुरुवार आहे म्हणून मठामध्ये याच्यामध्ये जायचं का? नाही. तुम्हाला जेव्हा मन करेल तेव्हा, मन वाटेल तेव्हा अवश्य जायला पाहिजे. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. आता मनातली मरगळ सगळी झटका, नामस्मरण करा, जास्त जास्त नामस्मरण करा आणि महाराजांच्या जवळ जायचा प्रयत्न करा. नवीन सेवेकरी नवीन असेल त्यांना सांगा की महाराज जेवढे कडक नाहीये, तुम्ही सेवा करू शकता. जेवढा महाराजांचा प्रचार प्रसार करता येईल. कालच शंकर महाराजांची पुण्यतिथी झाली, त्याच्यामध्ये पण त्यांनी महाराजांचंच वर्णन केलेलं आहे, महाराजांची सेवा करायला सांगितलेलं आहे. तसंच तुम्ही श्री स्वामी समर्थ हा जप प्रत्येकाला करायला सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.